जनरली आपण कुठल्याही लग्नामध्ये नवरदेवाची घोड्यावरनं निघालेली वरात पाहतो, परंतु वाशिममध्ये एक मुलगी आहे की ज्या मुलीच्या वडिलांनी तिच्या लग्नाच्याच वेळेला तिचं लहानपणापासूनचं एक खूप अनोखं स्वप्न पूर्ण केलं आणि ते स्वप्न पूर्ण होताना अख्खा गाव लोटलेला होता हा सगळा सोहळा पाहण्यासाठी. असं नेमकं तिच्या वडिलांनी तिच्यासाठी काय स्पेशल केलं तुम्हीच पहा. काजलसाठी आजचा दिवस स्पेशल आहे. कधी काळी लहानपणी काजलनं घोड्यावर बसण्याचं स्वप्न पाहिलं होतं, पण ते पूर्ण होईल असं काही वाटलं नव्हतं. पण काजलच्या वडिलांनी लग्नाआधी मुलाप्रमाणे तिची घोड्यावरून मिरवणूक काढली आणि काजलची अशी अनोख्या पद्धतीनं स्वप्नपूर्ती झाली.
आजचा दिवस माझ्यासाठी सगळ्यात जास्त स्पेशल होता आणि मी विचार लहानपणी केला होता घोड्यावर बसायचा आणि ते माझ्या पप्पांनी आज स्वतःहून पूर्ण केला त्यांना न सांगता. या गोष्टीचा मला खूप जास्त आनंद होत आहे.
खरं तर मुलीची घोड्यावरून मिरवणूक Karanja गावानं कधीच पाहिली नव्हती, त्यामुळे काजलच्या कौतुकाचा सोहळा बघायला अख्खं गाव लोटलं होतं.
मुलींची वरात मी आतापर्यंत केव्हाच पाहिली नाही, ही पहिल्यांदा माझी वेळ आहे मुलगीची वरात पाहण्याची आणि हा आनंदाचा सोहळा आहे. आणि या प्रत्येकाची इच्छा पूर्ण व्हावी आणि जशी नवरदेवाची वरात काढते तशी नवरीची सुद्धा वरात काढली पाहिजे, ही सुद्धा एक चांगली गोष्ट आहे.
गजानन कदम पोलीस दलात ASI आहेत. अख्खी हयात त्यांनी मुलींच्या छळाची आणि अन्यायाची प्रकरणं पाहिली, त्यामुळे घरातील तीनही मुलींना त्यांनी अगदी मुलासारखं वाढवलं.
की मला 3 मुली आहेत आणि हे माझी दुसरी मुलगी आहे आणि मुलासारखी मुलीची सुद्धा मिरवणूक काढावी. मुलं जशी हौस करतात तशी मुलीची हौस का होऊ नये? आणि मुलीच्या मनात जे एक कमतरता असते की मी मुलगी आहे, माझे पप्पा मुलासारखं माझं मिरवणूक काढणार नाही, हे माझं आज स्वप्न पूर्ण झालं. आणि माझ्या तिसऱ्या मुलीचं सुद्धा मी हे स्वप्न पूर्ण करील. माझ्या मुलीला मी लहानपणापासून 3 मुली असून मुलासारखं वागवलं.
ज्याला मुलगा नाही त्यानं कधीही दुःख करायचं नाही. मुलींची मुलांप्रमाणेच मिरवणूक आपण काढू शकतो, मुलांप्रमाणेच वागवणूक देऊ शकतो आणि कुणीही कधी आयुष्यात मुलींच्या विषयी कमीपणा करू नये आणि मुलींबद्दल गर्भपात कधी करू नये. मुलगी ही मुलांसारखी श्रेष्ठ आहे.
आज माझ्या फॅमिलीने मी माझ्या ताईच्या वरात मिरवणुकीमध्ये खूप मजा केली आणि असे फर्स्ट टाईम झालं इथे, तसं सगळ्या मुलींसाठी व्हायला पाहिजे आणि आम्ही खूप <laughs> डान्स वगैरे केला सगळ्यांनी.
मुलगी म्हटलं की तिला धाकात आणि पदरात ठेवणं, तिचं स्वातंत्र्य केवळ भाषणात ठेवण्याचा आपल्याकडचा ट्रेंड आहे. अजूनही महाराष्ट्रात मुलींना गर्भातच संपवलं जातं. पण अशा सगळ्या महाटोळांच्या डोळ्यात गजानन कदमांनी अंजन घातलंय. त्यामुळे काजलसारखे बाबा सगळ्या मुलींना मिळोत इतकीच अपेक्षा. Karanja हून प्रणय निर्माणसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा. त्यामुळे खरं तर स्त्री भ्रूण हत्या, हुंडाबळी यासारख्या नकारात्मक बातम्या आपण मुलींच्या बाबतीत, स्त्रियांच्या बाबतीत सातत्यानं ऐकतो, परंतु कदम कुटुंबियांनी जे पाऊल उचलले ते निश्चितच सगळ्या परिस्थितीमध्ये खूपच कौतुकास्पद म्हणावं लागेल.